तुझ्या सावलीत जावो जन्म swami राया, जन्म swami राया.
श्रावण महिन्यात भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी काही मंत्राचा जप केल्याने मनुष्याला इच्छित फल प्राप्त होते. श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी रावण रचित शिवतांडव स्तोत्र म्हटल्याने अनेक दुःख दूर होतात तसेच संकटांवर मात करता येते. असे म्हटले जाते की शिवतांडव स्तोत्र हे शिवाच्या सामर्थ्याचे आणि सौंदर्याचे वर्णन करणारे संस्कृत स्तोत्र आहे. हे स्तोत्र भगवान शंकराचा महान भक्त लंकेचा राजा रावणाने लिहिले होते. असे मानले जाते की रावणाने शिवाची स्तुती करण्यासाठी आणि मोक्षाची याचना करण्यासाठी हे स्तोत्र रचले होते. पौराणिक कथेनुसार रावणाने संपूर्ण कैलास पर्वत उचलले होते आणि लंकेला घेऊन जात होते. त्याच्या शक्तीचा अहंकार झाला. शंकरांना त्याचा हा अहंकार नष्ट करायचा होता म्हणून त्यांनी अंगठ्याने दाब देऊन पर्वत आहे त्या ठिकाणी स्थापित केला. रावणाचा हात पर्वताखाली दाबला गेला आणि अहंकार गळून पडला. त्यावेळी शंकराची माफी मागण्यासाठी रावणाने त्यांची स्तुती केली. ही स्तुती म्हणजे शिवतांडव स्तोत्र. या शिवतांडव स्तोत्रामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी रावणाला लंकाच नव्हे तर ज्ञान, विज्ञान तसेच अमृत्व वरदान रूपात दिले. त्यानिमित्ताने श्रावणातील तिसऱ्या सोमवारी वाचूया रावण रचित शिवतांडव स्तोत्र.